नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीने, अगदी जर स्वयंपाकाचा तुम्हाला जर कंटाळा आला असेल तर पटकन होणारी अशी डाळ पालक. तर इथं बघा एक गड्डी पालक आहे, आपण धुवून स्वच्छ चिरून घेतलेला आहे आणि एक वाटी इथं आपण तुरीची डाळ इथं वापरणार आहे. सगळ्यात आधी आपण इथं पालक धुवून घेतलेला आहे. आता ही डाळ आहे ती आपण इथं कुकरमध्ये टाकून डाळ आपण धुवून घेऊया. ते 3 पाण्याने धुवून घेतलेली, पालक आपण इथं धुवून घेतलेला आहे. आपण याच्यावर पालक टाकून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आपण शिजण्यासाठी साधारण 2 वाट्या पाणी टाकूया, कारण आपली तुरीची डाळ आहे ती व्यवस्थित अशी शिजली पाहिजे. तर बरोबर 2 वाट्या भरून आपण इथं पाण्याच्या टाकल्यात. कुकरला झाकण लावून आपण कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेऊया. आता आपली डाळ आणि पालक जो आपण कुकरला लावला होता तो आता छान असा शिजलेला आहे. आता मस्त बघा एक जीव झाले आता हे छान असं असं मस्त शिजले आता हे. आपली डाळ पण तुरीची छान शिजली आणि पालक पण त्यात एकदम एकजीव झालेला आहे. आता आपण इथं भाजीला फोडणी देणार आहे. तर आपण कढई ठेवलेली आहे इकडे, इथं छान अशी लोखंडी कढई ठेवली, त्याच्यात टाकू आपण तेल. साधारण 1 ते 1.5 पळी आपण तेलाची इथं टाकलेली आहे. आता ह्यामध्ये टाकू आपण लसूण. लसूण थोडा आपण इथं जास्त प्रमाणातच वापरतोय. बाकी त्यात टाकू आपण जिरं, हिंग पावडर टाकते मी. त्यानंतर यामध्ये एक कांदा आहे बारीक चिरून घेतलेला तो. इथं कांदा परततोय. आपण इकडं 3 ते 4 ह्या तिखट मिरच्या आहेत त्या मी बारीक कुटून घेतलेल्या आहेत. थोडंसं याच्यावर मीठ टाकलं आणि कुटून घेतलं, ते आपण ह्यामध्ये टाकून देतोय आपण. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे करा तुम्ही. तर इथं आपण ह्या 3 ते 4 मिरच्या होत्या, त्या मी तिखट मिरच्या होत्या, आपण इथं अशा बारीक कुटून टाकलेल्या आहेत, त्या पण आपण इथं परतून घेऊया. आता ह्यामध्ये टाकते एक टोमॅटो बारीक चिरलेला. तर मस्त हे कांदा वगैरे आपण छान असा परतून घेऊया आता. तर इथं बघू शकता आपली फोडणी इथे छान अशी परतलेली आहे. त्यामध्ये टाकू आपण अगदी थोडीशी हळद, आणि पुन्हा एकदा हळद मिक्स करून आपण परतून घेऊया. आता आपला कांदा, टोमॅटो, मिरची सगळं छान असं परतलंय. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे जो पालक आपण शिजून घेतलाय तो. गॅस थोडा बारीक करूया आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी, कुकरमध्येच पाणी टाकलेलं आहे मी. मस्त असा लोखंडी कढईमध्ये आपण डाळ पालक मिक्स केलेला आहे. त्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. मस्त भाजीला कलर आलाय बघा. अगदी सुटसुटीत अशी ही भाताबरोबर भाकरीबरोबर पण ही भाजी छान लागते खाण्यासाठी. आपली भाजी होती तोपर्यंत आपण इकडे तडक्याचं भांडं ठेवून घेऊया. मध्ये टाकूया तेल. तेलाच्या ऐवजी तुम्ही अगदी बटरचा जरी तडका दिला तरी चवीला छान लागते. तर इथे टाकते तेल. आता थोडंसं जिरं टाकूया, हिंग, आणि इथं आपण दोन ह्या लाल मिरच्या घेतल्यात त्या टाकतोय. तर मस्त असा आपला हा तडका येतो. आता आपण तयार करून घेतोय. आपली इकडं डाळ पालक पण झालेला आहे आता. मस्त अशी घट्ट भाजी झालेली आहे बघा आपली. आता आपल्याला ह्याच्यावर तडका टाकायचा आहे. गॅस बंद करूया आणि वरून याच्यावर आपण मिरचीचा तडका टाकतोय. तर बघू शकता अगदी झटपट अशी आपली ही डाळ पालक तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही आपली डाळ पालकाची झटपट अशी तयार झालेली आहे. मस्त उकळी पण आलेली आहे. गॅस बंद करून टाकूया आपण. मध्ये आपण बटर घेतले मी, थोडं बटर आपण वरून टाकणार आहे, जे जे करून आपली जी भाजी आहे ती बटरमुळे इतकी त्याची टेस्ट बदलेल ना, त्यासाठी मी बटर टाकते. बटर तर बटरमुळे एवढी भारी भाजी लागते नाही, चवीला एकदम अप्रतिम अशी भाजी लागते. तर बटर आता मिक्स करून घेऊया आपण ह्याच्यामध्ये. आणि भाजी इथे आपण आता इथं वाढायला घेतोय. तर इथं बघू शकता आपली पालकची भाजी तयार झाली. आता आपण इथे एका भांड्यामध्ये तिला वाढायला घेतोय. बघू शकता तुम्ही अगदी दिवसभर उन्हामुळे आपण दमतो, त्यामुळे काय होतं की आळस पण भरपूर असतो. आणि संध्याकाळच्या वेळेला स्वयंपाकाचा जर कंटाळा आला तर अशी डाळ पालक अगदी एका कुकरमध्ये भाजी लावून पटकन ही भाजी तयार होती, चवीला खूप अप्रतिम लागते. आणि शिवाय ह्याच्यात जर आपण वरून बटर टाकलं तर चपाती बरोबर किंवा भाताबरोबर ही भाजी एकदम भारी लागते. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.